36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अरे बिहार सरकार, होश में आओ! होश में आओ, होश में आओ! होश में आकर बात करो! अरे होश में आकर बात करो!
दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी वर्धा जिल्ह्यातील तालुका समुद्रपूर शहरातून शांततापूर्वक मोर्चा, भव्य रॅली काढत तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना बुद्धगयामध्ये असलेले स्थापित महाबोधी विहारावर काही असंविधानिक संघटनेनं कब्जा केलाय. यासाठी महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी बुद्धिस्ट सामाजिक संघटनांद्वारे आंदोलन करत आमरण उपोषणाची सुरुवात 54 दिवसांपासून भंते संघमित्रा यांनी केली आहे. या आंदोलनाचे संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष राकेश उरकुडे यांनी जाहीर निवेदन दिलंय. महाबोधी विहार असामाजिक असंविधानिक संघटनेच्या कब्जामध्ये असलेले विहार मुक्त करण्याकरिता संविधान संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष राकेश उरकुडे यांनी जाहीर समर्थन दिलं असून निवेदनामध्ये मागणी केली आहे की महाबोधी विहार बुद्धगया येथील BT act 1949 रद्द करण्यात यावे. संविधानिक आर्टिकल 26नुसार धार्मिक स्थळावर त्याच धर्माच्या लोकांचा अधिकार आणि नियंत्रण असतं. हे सर्व अधिकार बुद्धिस्ट लोकांना परत मिळावे. या आंदोलनाला आंतरराष्ट्रीय स्तरावर अमेरिका, थायलंड, भूतान, जपान येथील भंते आणि उपासक यांनी समर्थन देऊन आवाज बुलंद केला. तहसीलदार यांना निवेदन सादर करताना संविधान संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष तथा राष्ट्रीय किन्नर एकता परिषद नवी दिल्लीचे राकेश उरकुडे, सोमानंद भंतेजी, राष्ट्रीय प्रभारी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क भिक्षू संघ राजश्री इंगळे, संविधान संरक्षण समितीचे राष्ट्रीय संयोजक निशा नायक, राजू धाबर्डे, वंचित बहुजन आघाडी अध्यक्ष तालुका समुद्रपूर राजू गणवीर, भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष समुद्रपूर राहुल लोहकरे, सुदेश जवादे, BSP जिल्हा प्रभारी वर्धा यांची उपस्थिती होती.
धम्मनायक सम्राट अशोक आणि ज्यांनी ज्यांनी या सृष्टीला नंदनवन बनविण्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं, ते सर्व महापुरुष, त्या सर्व महापुरुषांना मी आपणा सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. या शांती मार्चचे मार्गदर्शक आदरणीय भंतेजी राकेश उरकुडे मॅडम. आंदोलनामध्ये आहे ते बौद्धांचं, बुद्ध हा बौद्धांचा आदर्श आहे, पण तिथं ऍक्ट असा बनवला 1949चा की तिथं 10 लोक राहतील आणि पाच लोक हिंदू, सॉरी, चार लोक हिंदू, चार लोक बौद्ध आणि एक त्या जिल्ह्याचा कलेक्टर गयेचा त्या समितीचा अध्यक्ष राहील, पण तो कलेक्टर हिंदू असावा अशी अट आहे. आणि त्यामुळे हिंदूंचं जे बॅलन्स होते तिथं पाच होते, बहुमत होते आणि चार जे बौद्ध असतात ते लाचाराची फौज असतात. ते काही स्वाभिमानी बौद्ध ते घेत नाही, कारण का घेणं त्यांच्या हातात आहे. आणि मग आदर्श आहे, पण तिथं ऍक्ट असा बनवला 1949चा की तिथं 10 लोक राहतील आणि पाच लोक हिंदू, सॉरी, चार लोक हिंदू, चार लोक बौद्ध आणि एक त्या जिल्ह्याचा कलेक्टर गयेचा त्या समितीचा अध्यक्ष राहील, पण तो कलेक्टर हिंदू असावा अशी अट आहे आणि त्यामुळे हिंदूंचं जे बॅलन्स होते तिथं 5 होते, बहुमत होते आणि 4 जे बौद्ध असतात ते लाचाराची फौज असतात, ते काही स्वाभिमानी बौद्ध ते घेत नाही, कारण का घेणं त्यांच्या हातात आहे. आणि म्हणून
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.